सर्वसामान्य नागरिकांसह गटाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या कुसुंबा गटातून कविता अभिलाल देवरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक होणार असून या निवडणुकीत सर्व समाजाचा आपल्याला पाठिंबा असून विजय निश्चित असल्याची माहिती देवरे यांनी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रशिक्षणार्थी युवकांसह अनेक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी आंदोलन केले, पत्रव्यवहार केला. मात्र सर्व समाजासह गटाचा विकास करण्यासाठी यंदा कुसुंबा जिल्हा परिषदेच्या गटातून नशीब आजमावणार असल्याचं देवरे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी केलेल्या अनेक आंदोलन, निवेदन यांची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अखंड हा माझा लढा चालू आहे. मी जातीवादक नसून सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी लढत आहे. आपले सर्वांचे लाडके मामा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगल प्रभात लोढा यांनी शब्द दिला होता की लाडक्या बहिणींच्या मुलांना म्हणजे भाच्यांना त्या आस्थापनावर आम्ही परमानंट करू. देशातली पहिली योजना आहे. आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता देत आहोत. चांगलं काम केलं तिथंच परमानंट होतील. परंतु माझ्या मामांनी आम्हाला फसवलं, हे मी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून संपूर्ण देशाला सांगत आहे. ज्या त्यांनी फसवलं त्यांनी फक्त आम्हाला लाडक्या बहिणींना नसून तर या महाराष्ट्रातील नाही तर देशातले माझ्या बळीराजांना सुद्धा त्यांनी फसवलं. उतारा कोरा करण्याचा शब्द दिला. मोदी साहेबांनी, शहा साहेबांनी सुद्धा फसवलं. त्यांनी सुद्धा दोन हजार बावीस पर्यंत पक्के घर देण्याचा शब्द दिला. एवढंच काय, पंधरा लाख रुपये तरुणांच्या खात्यात देण्याचा प्रयत्न दिला. दोन हजार चौदा मध्ये धनगरांना सांगितलं की आम्ही तुम्हाला धनगर आरक्षण प्रमाणपत्र देतो, परंतु अद्याप आतापर्यंत कोणत्याही गोष्टीची दखल घेतली नाही. त्यांनी मराठा समाजाला फसवलं, त्यांनी आदिवासी समाजाला फसवलं, त्यांनी धनगर समाजाला फसवलं, ओबीसी समाजाला फसवलं, जैन वाणी मारवाडी समाजाला फसवलं, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई सर्वांना यांनी फसवलं, शेतकरी राजाला फसवलं. परंतु माझ्या तरुण पिढीच्या भविष्यावर यांनी पाणी फिरवलं. म्हणून अभिलाल देवरेने सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केलं. याला साक्षात पत्रकार बांधव तुम्ही बघत आहे. माझं उपोषण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने होतं, महापुरुषांच्या विचाराने होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझं ते उपोषण थांबवलं, कारण माझी तब्येत खालावली गेली होती.
ज्या माऊलीने स्वतःचा कुंकू पुसून कविता वयाच्या चौतीसाव्या वर्षी आपल्या कुंकूला या देशातल्या तरुणांसाठी अर्पण करते आणि सांगते की अभिलाल दादा, तुम्ही काळजी करू नका, मी तुमची धर्मपत्नी जरी असेल, मी माझ्या परिवारासोबत दहा वर्षाचा मुलगा राजेश, भाग्यश्री आणि आई आसरताई, माझी बहीण पवित्राबाई आणि धर्मपत्नी कविता माझ्या सोबत सोळा दिवस अन्नत्याग केला भाऊ. एवढंच काय, प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझा मला जीवदान दिला. सोळा दिवसात मी मेलो असतो तर शासनाला त्या गोष्टीची जाणीव नाही. शेवट प्रकाश आंबेडकर साहेब बोलले की अभिलाल दादा, हे निगरकट्ट, हे नालायक शासन आहे, यांच्याकडे दुर्लक्ष कर, तुझी मागणी आपण कोर्टात मान्य हे करू.
प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.